जरांगे पाटील यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केलेली आहे. या दौऱ्यात त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि राज्य सरकारला तातडीनं शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी केलेली आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील घाटपिपरी, कडा आणि कारखेल खुर्द या गावांमध्ये ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली होती, ज्यामुळे दोन दिवसांच्या सततच्या पावसामुळे शेती पिकांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. या ठिकाणी सत्तर ते ऐंशी मिलीमीटर पर्यंत पाऊस पडल्याचं सांगितलं जात होतं, ज्यामुळे अनेक गावांचा जो आहे त्या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे. जर
तशाच वाहून गेल्या, काहींच्या बैलगाड्या बैलगाड्या वाहून गेल्या, काहींच्या म्हशी गेल्या, अं, कोंबड्याचे शेड गेले. त्याच्यानंतर एका गावात मी गेलो होतो, अं, त्या गावात ना कांद्याचे नाही नाही याचं होतं आपलं उडीद, उडीद होता, पूर्ण लोटात गेला देव, म्हणजे जवळपास पंचवीस.
कांद्याचे शेड.
जरांगे पाटील यांना शेताच्या बांधावर पाहताच अनेक जणांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले आणि विशेष करून महिलांनी त्या ठिकाणी जरांगे पाटलाला पाहिल्याच्या नंतर त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रूचा बांध फुटला, त्यांचे डोळे भरून आले. त्यांनी मी शेतकऱ्यांचं लेकरू म्हणून या ठिकाणी तुमच्या पाठीशी मी आहे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या समोर आपली जी व्यथा आहे, म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांच्या समोर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडलेली आहे. जरांगे पाटील यांनी सरकारला तातडीने सरसकट मदत करण्याची मागणी केलेली आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की पंचनाम्याच्या नावाखाली वेळ न घालवता सरकारने तातडीनं सरसकट मदत करावी असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी सरकारला कठोर इशारा देत असंही म्हटलेलं आहे की सरकारने त्वरित मदत केली नाही तर आम शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरू. त्यांनी आजच्या किंवा उद्याच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये तातडीनं निर्णय घेण्याची मागणी देखील केलेली आहे. सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर आणि मूग यासारखी जी पिकं आहेत ती मुख्य नुकसानग्रस्त पिकं आहेत. शिवाय जे काही गोटे असतील, कांदा चाळचे शेड्स असतील किंवा बैल, जनावरं, बैलगाड्या, टेम्पो, ट्रक, पिकअप अशा प्रकारचे सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये चित्र सुद्धा ते वाहून गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण ते पाहिलं देखील असेल. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या सगळ्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आश्वासन दिलं आहे की ऑक्टोबरच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दसऱ्याच्या अगोदर ही भरप नुकसान भरपाई जी आहे ती पाठवली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्याची त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. या सगळ्यावर मनोज जरांगे पाटील यांचा जो बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बांधावरचा हा दौरा आहे हा केवळ नेत्याची भेट नसून ते शेतकऱ्यांच्या दुःखावर म्हणजेच शेतकऱ्यांना कुठेतरी विश्वास, शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण करणारा किंवा त्यांच्या दुःखावर मलम लावण्याचं काम करणारा हा एक दौरा आहे. त्यांनी सरकारला स्पष्ट संदेश दिलेला आहे की शेतकऱ्यांची समस्या ही राजकीय विचारांच्या पलीकडे असते आणि त्यांना तातडीने मदतीची गरज आहे. राज्यव्यापी सतरा लाख प्लस हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे किंवा किंबहुना त्याहीपेक्षा अधिक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की जरांगे पाटलाला आता सगळ्या स्तरावरून पाठिंबा वाढत आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तातडीनं मदत पोहोचली पाहिजे असं यावेळेस जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी सरकारला मागणी केलेली आहे. ज्या ज्या वेळेस जरांगे पाटील घराच्या बाहेर पडतात त्या त्यावेळेस गोरगरिबांच्या कल्याणासाठीच ते बाहेर पडतात, कारण जरांगे पाटील घराबाहेर पडल्यावर काही मागायला जात नाहीत, तर ते काहीतरी गोरगरिबांच्या पदरात पडावं यासाठी ते दौरा करतात. कारण की जरांगे पाटील हे कुठल्या पदावर नाहीत. जरांगे पाटील क- त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर कुठली मागणी करत नाहीत किंवा जरांगे पाटील पैसा नाही, पद नाही, संपत्ती नाही, तरी हा गरिबाचा शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहे आणि प्रत्येक जाती धर्मातला माणूस देखील मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे भूमिका घेताना दिसत आहे. ज्या ज्या वेळेस खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटील घराच्या बाहेर पडलेले आहेत त्या त्यावेळेस फक्त आणि फक्त गोरगरिबांच्या कल्याणासाठीच ते घराबाहेर पडलेले आहेत. आणि जरांगे पाटलाने एखादा विषय हातामध्ये घेतला की त्याचं निवारण झाल्याशिवाय राहत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असा विश्वास आता लोकांच्या मनांमध्ये तयार होताना दिसत आहे. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली हे आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.